अहमदनगर जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. अंगणवाडी सेविका अश्विनी गुडे या महिलेने आधीच सासरी छळ होत असून तिला ठार मारू शकतात अशी कल्पना माहेरी दिली होती. आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. अश्विनी संतोष गुडे असं या महिलेचं नाव असून शनिवार सतरा रोजीच्या सकाळी घराशेजारील झाडाला स्वतःच्याच साडीने गळफास घेतलेल्या अवस्थेत अश्विनी आढळून आली. खरं तर मुरबाड तालुक्यातील विडे गावातील अश्विनीचा दोन हजार अठरा साली विवाह झाला. तिला पाच आणि तीन वर्षाची दोन मुले आहेत. अश्विनी रजपे येथे अंगणवाडी सेविका म्हणून काम करत होती. सासरी छळ होत असून तिला ठार मारू शकतात अशी कल्पना तिने ह्या आधीच माहेरी दिली असल्याची माहिती भाऊ देवेश मंगल शिंगले यांनी दिली आहे. सकाळी झाडाला साडीने गळफास घेतलेल्या अवस्थेत अश्विनी आढळून आली. ही बातमी समजताच तिच्या माहेरच्या नातेवाईकांनी धाव घेतली. सासरच्यांकडून तिला जीवाला धोका होता असे सांगतानाच तिची आत्महत्या नसून हत्या असल्याचा दावा त्यांनी केला. विडे गावातील ग्रामस्थ यावेळी कर्जत पोलीस ठाण्यात उपस्थित होते. दरम्यान ह्या प्रकरणी कर्जत पोलिसांनी पती संतोष गुडे यांच्यासह तिघांविरोधात भादवी कलम तीनशे सहा चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल केला असून त्यांना अटक करण्यात आली आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांच्या मार्गदर्शनाखाली सह पोलीस निरीक्षक सय्यद करीत आहेत.